नमस्कार. शतावरीच्या मुळ्यांपासून तयार केलेला कल्प, त्या कल्पाला शतावरी कल्प असे म्हणतात. शतावरी कल्प हा एक ग्रॅन्युल फॉर्ममध्ये आढळणारा कल्प आहे. शतावरीचे गुणधर्म, ती रसाने तिक्त मधुर, विपाकाने मधुर आणि वीर्याने शीतवीर्य किंवा थंड गुणधर्माची अशा स्वरूपाची वनस्पती आहे. शतावरी कल्पचे अनेकविध उपयोग आहे. शतावरी कल्प दररोज सकाळी आणि संध्याकाळी एक ते दोन चमचे दुधासोबत सेवन केल्यामुळे गर्भिणी स्त्रीमध्ये बाळाची वाढ छान होते. तसेच प्रसवोत्तर किंवा डिलिव्हरी झाल्यानंतर जर अंगावरती दूध माता भगिनींना येत नसेल तर शतावरी कल्पाचे नित्य नियमाने सेवन केल्यामुळे अंगावरती व्यवस्थित दूध येते आणि बाळाचे पोषण व्यवस्थित होत असते. तसेच शतावरी कल्प हा वीर्याने थंड वीर्य असल्यामुळे त्याचे सात धातूचे ते पोषण घडवते, हाडे मजबूत करतात, केस गळणे, केस पिकणे, केसांमध्ये कोंडा होणे या तक्रारी कमी होतात. तसेच ते एक रसायन म्हणून देखील काम करते. म्हणजेच सात धातूंचे पोषण सुधारणे हे देखील शतावरी कल्प त्याचे नित्य नियमाने सेवन केल्यामुळे हे कार्य देखील घडून येत असते.